shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात फाल्गुन पौर्णिमेचे विशेष महत्त्व आहे. हा दिवस देवी लक्ष्मीला समर्पित आहे. फाल्गुन पौर्णिमेला वसंत पौर्णिमा असंही म्हणतात. या तिथीला देवी लक्ष्मीचा अवतार झाला होता असे मानले जाते, म्हणून या दिवशी लक्ष्मी जयंती देखील साजरी केली जाते. यासोबतच या पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार फाल्गुन पौर्णिमेचे व्रत केल्याने व्यक्तीचे दुःख नष्ट होते आणि त्याला भगवान विष्णूंचे विशेष आशीर्वाद मिळतात. यंदा फाल्गुन पौर्णिमा ही तेरा मार्च दोन हजार पंचवीस वार गुरुवारी साजरी केली जाणार आहे. मराठी वर्षाची सांगता होताना साजरा होणारा मोठा सण म्हणजे होळी. संपूर्ण भारतात हा होळीचा सण विविध तऱ्हेने साजरा केला जातो आणि मराठी वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन. फाल्गुन पौर्णिमा ते पंचमी असा होळीचा सण मुख्यत्वे करून साजरा केला जातो. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून होळी सर्वत्र साजरी केली जाते. आपल्या आयुष्यातील सर्व नकारात्मक गोष्टींचा त्याग करण्याचा दिवस. त्याचबरोबर प्रत्येक महिन्याला येणारी पौर्णिमा ही देवी लक्ष्मीच्या आगमनाची तिथी असते, म्हणूनच या दिवशी लक्ष्मी नारायणाची देखील सेवा केली जाते. त्याचबरोबर घरामध्ये काही प्रभावी उपाय व सेवा उपासना केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीचा एक अतिशय प्रभावी उपाय जो तुम्हाला होळीच्या दिवशी करायचा आहे याविषयीची माहिती मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला या ठिकाणी पाच रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. हे पाच रुपयाचं नाणं ठेवल्यानंतर यावरती आपल्याला काय सेवा करायची, नंतर त्या पाच रुपयाच्या नाण्याचं काय करायचं. हा उपाय केल्याने घरामध्ये पैसा येईल, घरातलं दारिद्र्य संपेल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तसा हा उपाय कशा प्रकारे करायचा याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला उद्या होळीच्या दिवशी हा पाच रुपयाच्या नाण्याचा उपाय कधी करायचा आहे, तर संध्याकाळी ज्यावेळेस चंद्रोदय होतो त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. चंद्राच्या प्रकाशातच हा उपाय आपल्याला करायचा आहे, कारण आपण ही अखंड लक्ष्मी प्राप्तीची सेवा करणार आहोत. मान्यतेनुसार होळीच्या दिवशी योग्य वेळेमध्ये योग्य रीतीने केलेल्या उपायांमुळे व्यक्तीच्या जीवनात निश्चितच आनंद आणि कामात यश मिळते. आता या सांगितलेल्या उपायापैकीच हा उपाय म्हणजेच पाच रुपयाच्या शिक्क्याचा उपाय जो आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. प्रत्येकाला आपण खूप श्रीमंत व्हावं, आपल्याकडे खूप पैसा असावा असं वाटतं. त्या दृष्टीने प्रत्येक जण परिश्रम घेत असतो, तरी देखील घरामध्ये पैसा टिकत नाही, पुरेसं उत्पन्न मिळत नाही, बचत होत नाही असा सूर काही जणांचा असतो. वास्तुदोषामुळे किंवा वास्तूच्या चुकीच्या रचनेमुळे आणि घराच्या मुख्य दरवाजाशी निगडीत बाबींमुळे अशा समस्या निर्माण होतात. पण काही सोप्या उपायांच्या मदतीने या समस्या सुटू शकतात.
संकट सांगून येत नाहीत आणि आले की हातात हात घालून येतात. अशा स्थितीमध्ये माणूस खचतो, डगमगतो, गहिवरतो, हतबल होतो. त्यात आर्थिक भार ह न पेलवणारा, खचून टाकणारा असतो. अशा वेळी प्रयत्न, सातत्य टिकवून ठेवत दैवाचा कौल मिळवण्यासाठी दिलेले सोपे उपाय आपण करू शकतो आणि मोठे सकारात्मक बदल यामुळे आपल्या आयुष्यात घडू शकतात. तर पहा, आपल्या घरामध्ये पैसा तर येतो, तो स्थिर नाही. पैसा हा म्हणजेच लक्ष्मी. लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे. तिला घरामध्ये स्थिर टिकून ठेवण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय केले जातात आणि होळी पौर्णिमा हा अतिशय शुभ दिवस आहे. पाच रुपयाचा अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही करून बघा आणि अनुभव देखील तुम्ही घ्या. जर तुमच्या घरामध्ये फार काळ पैसा टिकत नसेल, कर्जबाजारीपणा झालेला असेल, तुमच्या हातून अनावश्यक खर्च होत असतील, नोकरी व्यवसायासंदर्भातल्या काही समस्या असतील, व्यवसायाच्या ठिकाणी म्हणावी तशी आर्थिक प्रग प्रगती होत नसेल, भरभराट होत नसेल, तर नक्कीच तुम्ही हा उपाय उद्या होळी पौर्णिमेच्या दिवशी करून बघायचा आहे. तर पहा, हा उपाय होळीच्या दिवशी करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे चंद्राचा प्रकाश म्हणजे चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आता उद्या होळी आहे, अर्थातच आपण होळी पेटवल्यानंतर हा उपाय करणार आहोत, कारण चंद्रोदय हा रात्री उशिराच होत. पण हा उपाय करण्याआधी आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या आधी झाडझूड वगैरे करून घ्यायचे आहे. हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे, देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. त्यानंतर तुमच्या घरासमोर किंवा तुमच्या घराच्या आसपास असणाऱ्या सार्वजनिक ठिकाणी जर तुम्ही होळीच्या पूजनासाठी जात असाल तर तिथे जाऊन तुम्हाला होळीचं विधिवत पूजन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरी आल्यावर हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक पाच रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. तर हे नाणं जे आहे ते तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतरनं मग तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. आता वाटी जर चांदीची असेल तर उत्तम आहे, चांदीची नसेल तर तुम्ही स्टीलची घ्या, पण पितळेची किंवा इतर धातूची, तांब्याची वगैरे वाटी वापरू नका, कारण चांदीचा संबंध थेट शुक्र ग्रहाशी म्हणजेच चंद्राशी आहे आणि आपल्या कुंडलीमध्ये चंद्र मजबूत करायचा असेल, आपल्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ व्हावी यासाठी आपल्याला स्टीलची किंवा चांदीचीच वाटी या उपायासाठी घ्यायची आहे. ही वाटी घेतल्यानंतरनं आपल्याला त्या वाटीमध्ये एक दोन चमचे कच्चं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध तुम्ही सकाळी घेतलं असेल तर त्यातलंच थोडंसं कच्चं दूध तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे तर तेच कच्चं दूध तुम्ही वापरू शकता, किंवा जर कच्चं दूध तुम्ही ठेवलं नसेल तर तुम्ही संध्याकाळी एखादं पॅकेट आणा, त्यातलं कच्चं दूध तुम्हाला त्या वाटीमध्ये टाकायचं आहे. शिवाय तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी या दुधामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद जी आहे ती आपल्या घरामध्ये लक्ष्मीला आकर्षित करते, म्हणून चिमूटभर हळद टाकायची. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेला हा पाच रुपयाचा कॉईन त्या वाटीमध्ये म्हणजेच त्या दुधामध्ये आपल्याला टाकायचा आहे. आता या वाटीचं काय करायचं, तर सांगितल्याप्रमाणे चंद्राच्या प्रकाशामध्ये आपल्याला ही जी वाटी आहे ते ठेवायची. मग तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये ठेवू शकता, गच्चीवर ठेवू शकता, जिथे चंद्राचा प्रकाश या वाटीवर पडेल तिथे तुम्हाला ही वाटी जी आहे ती ठेवायची आहे.
बघा, कोजागिरी पौर्णिमेला ज्याप्रमाणे चंद्र हा तेजस्वी असतो, अगदी त्याच प्रकारे होळीच्या रात्रीचा चंद्र जो आहे तो अतिशय तेजस्वी असतो. आपल्या डोळ्यांची दृष्टी देखील या चंद्राकडे बघितल्यामुळे पूर्ववत होते, म्हणजे ती देखील तेजस्वी होते. इतकं महत्त्व या च चंद्राच्या प्रकाशाला आहे. म्हणूनच आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ही जी वाटी आहे ती चंद्रप्रकाशामध्ये ठेवायची आहे. तर किती वेळ ठेवायची? तर ही जी वाटी आहे ती तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच तेरा मार्च रोजी रात्रभर ही जी वाटी आहे संध्याकाळी म्हणजे चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला सकाळपर्यंत ही वाटी तिथेच चंद्राच्या प्रकाशात ठेवायची आहे. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला उठलं की ती वाटी तिथून उचलायची आहे. ज्याप्रमाणे चंद्राचा प्रकाश कोजागिरी पौर्णिमेला दुधामध्ये किंवा आपण जी खीर बनवतो त्यामध्ये पडल्यानंतर ते दूध अमृतासमान बनतं, अगदी त्याच प्रकारे होळीच्या चंद्राचा प्रकाश या वाटीमध्ये म्हणजे या दुधावरती पडल्यामुळे त्यावरती देखील अमृताचा वर्षाव होतो. देवी लक्ष्मीचे आशीर्वाद यावरती होतात. म्हणून हे जे पाच रुपयाचं नाणं आहे ते सिद्ध होतं. म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली की वाटी तिथून उचलायची. त्यानंतर त्या वाटीमध्ये असलेला पाच रुपयाचा कॉईन आपल्याला काढून घ्यायचा आहे, तो स्वच्छ धुवून घ्यायचा. वाटीमध्ये असलेलं दूध तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकायचं, तुळस सोडून, आणि त्यानंतर हे जे पाच रुपयाचं नाणं आहे थोड्या वेळासाठी देवघरासमोर ठेवायचं. देवघरासमोर याचं विधिवत पूजन करायचं आणि त्यानंतर हे जे कॉईन आहे तुम्ही तुमच्या पर्समध्ये, मिस्टरांच्या पॉकेटमध्ये, तुमच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी असलेल्या तिजोरीमध्ये किंवा घराच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे तुमच्या घरामध्ये पैसा येत राहील, अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. shreeswamisamarth.